नमस्कार शेतकरी बांधवांनो, Vinsons Agroscienceच्या यूट्यूब चॅनलमधलं आपलं स्वागत आहे. आता हे आपण बघू शकतो 1093 ही व्हरायटी आहे. ही कुंभोज ह्या गावातील व्हरायटी आहे. तर आपण याला काय केलं होतं, एक 15 दिवसाच्या पाठीमागं Richer हे प्रोडक्ट आपलं दिलं होतं. का दिलं होतं तर हा प्लॉटमध्ये वाढ नव्हती प्लॉटची. हा प्लॉट उन्हाच्या आणि पावसाचं सारखं अल्टरनेटिव्ह चालू होतं. कधी ऊन पडत होतं, मध्येच पाऊस येत होता. याच्यामुळे स्ट्रेसमध्ये होते पूर्णपणे झाडं. स्ट्रेसमध्ये असल्यामुळे ह्या व्हरायटीला आपण Richer हे प्रोडक्ट वाढीसाठी दिलं होतं. तर आता बघू शकता 15 दिवसात याची एकदम विगरस पद्धतीनं वाढ झालेली आहे. वाढ झाल्याबरोबर हे तुम्ही फुलांचं सेटिंग बघू शकता. आता सध्या सुद्धा ढगाळ वातावरण आहे, पाऊस पडून गेलेला आहे. ह्या पावसाच्या कंडिशनमध्ये सुद्धा सेटिंग ह्याचं बऱ्यापैकी चांगलं झालेलं आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही बघू शकता हे मेढ्या कशा पद्धतीने पकडलेल्या आहेत, हे वांग्याचे देठ किती लांब झालेले आहेत, ह्या पद्धतीने तुम्ही बघू शकता. हे या पद्धतीने ह्या वांग्याचा डेट लांबलेला आहे. आता त्यांचा उद्या हा तिसरा तोडा आहे याचा, या प्लॉटचा. हे वांग्याची तुम्ही साईज आणि प्लस तुम्ही डेट बघू शकता. आता आपण यांना काय करणार आहे, अनेक रिचरचा आपण कॅन देणार आहे. ह्यासाठी यांना काय होईल तर इथून पुढं जे आता माल निघणार आहे हा माल एक वजन देईल. दुसरी गोष्ट अजून भरपूर प्रमाणात सेटिंग वाढेल. सेटिंग वाढल्याबरोबर तुमच्या मालाला चकाकी येईल आणि त्याबरोबर वजनामध्येही वाढ होते. त्यामुळे आपण ह्यांना सजेशन केलं की अजून एकदा ह्या प्लॉटला Richer द्या. धन्यवाद.